नमस्कार मित्रांनो, जय गुरुदेव दत्त. आज आपण जाणून घेणार आहोत एक पवित्र कथा, ती म्हणजे श्री दत्तात्रेयांचा जन्मकाळ, कारण आणि अद्भुत दिव्यता. तर ही कथा इतकी अलौकिक आहे की एकदा ऐकली की मन श्रद्धेने, भक्तीने भरून जाते. तर जाणून घेऊयात श्री दत्त महाराजांची म्हणजे श्री दत्तात्रेय यांची जन्मकथा. तर तुम्हाला प्रश्न पडला असेलच की त्रिमूर्तींचा अवतार या पृथ्वी लोकांवर कसं काय प्रकट झाला? तर त्यामागे एक सुंदर अशी पवित्र कथा आहे आणि तीच आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये जाणून घेणार आहोत व समजून घेणार आहोत. तर हिंदू धर्मातील सर्वात महान त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी मानवजातीच्या कल्याणासाठी कधी कधी पृथ्वीवर अवतार घेतले. एक वेळ अशी आली की पृथ्वी पापकर्मांनी ग्रासली, अधर्म वाढला, सत्य हरू लागलं. तेव्हा या तीनही देवतांनी एकत्र येऊन निर्णय घेतला, आम्ही त्रिमूर्ती एकाच देहात अवतार धारण करू. आणि अशा रीतीने दत्तात्रेय अवताराची बीजेही पेरली गेली. अहिल्या अनुसयांची कथा. तर झाले असे की अनुसया माता ह्या खूप पतिव्रता होत्या. त्यांचे पती ऋषी अत्री आणि अनुसया माता यांचा दत्तात्रेय जन्माशी खूप मोठा संबंध आहे. तर अनुसया माता अत्यंत पतिव्रता होत्या व त्यांचं सामर्थ्य इतकं महान होतं की तिन्ही देवांच्या पत्नी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांनाही पतिव्रतेचा गौरव ऐकला व त्यांना शंका वाटली, खरंच अनुसया माता इतकी महान आहे का? आणि म्हणून त्या तीनही देवांनी अनुसया मातेची व अहिल्या देवीची म्हणजेच अनुसया मातेची परीक्षा घ्यायचे ठरवले व हे परीक्षण करण्यासाठी की खरंच अनुसया माता ह्या पतिव्रता आहेत का, हे पाहण्यासाठी तीनही देवांनी स्वतःचे रूपांतर केले. म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी एका भिक्षूचे रूप धारण केले व अनुसया मातांच्या आश्रमात आले. ते म्हणाले, माते, आम्हाला भिक्षा हवी आहे, पण आमची एक अट आहे. तेव्हा अनुसया माता म्हणाल्या की काय अट आहे तुमची, सांगा मला, मी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. त्यावेळेला तीनही देव ज्यांनी की भिक्षुक रूप धारण केले होते ते म्हणाले की नाही नाही, आमची अट तुमच्याकडून नाही पूर्ण होणार, राहू द्यात, आम्ही जातो. परंतु अनुसया माता ह्या पतिव्रता होत्या व त्यांची साधनाही खूप मोठी होती. तर त्या म्हणाल्या, नाही, मी तुमची ती अट पूर्ण करेल व तुम्हाला भिक्षाही वाढेल. त्यावेळेला ह्या तीनही देवतांनी आपली इच्छा सांगितली व आपली अट सांगितली. तेव्हा ते म्हणाले की आमची अट अशी आहे की तुम्ही आम्हाला नग्न अवस्थेत भिक्षा द्यावी. हे ऐकून अनुसया माता क्षणभरही घाबरल्या नाहीत. त्यांनी प्रणव जाप केला आणि आपल्या पतिव्रतेच्या तेजाने तीन देवांना लहान बाळामध्ये रूपांतरित केले आणि मग मातृभावनेने त्यांना भिक्षा दिली. हे सर्व पाहून माता सरस्वती, लक्ष्मी देवी व पार्वती देवी ह्या व्याकुळ झाल्या. त्यांना वाटले की आता आपल्या पती काही आपल्याला वापस मिळत नाहीत, म्हणजेच या जगाचे कसे होईल? तर त्यावेळेला त्या अनुसया मातेच्या चरणी शरण गेल्या व त्यांना सर्व हकीकत सांगितली व आमचे पती आम्हाला वापस करा अशी प्रार्थना केली. व अनुसया माता ह्या खूप प्रेमळ आणि शांत स्वभावाच्या असल्यामुळे अनुसया मातेनी पुन्हा तीनही देवांना मूळ स्वरूपात आणले व त्रिमूर्ती अत्यंत संतुष्ट होतात व हे सर्व पाहून तीनही देव अत्यंत संतुष्ट झाले व त्यांनी अनुसया माता व ऋषी अत्री यांना एक वरदान दिले. तर ते वरदान काय होते? तर ते वरदान होते की हे माते, आम्ही तुझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घेऊ. त्या तीन देवांच्या कृपेने जन्म झाला श्री दत्तात्रेयांचा. एके दिवशी ऋषी अत्री आणि अनुसया माता ह्या ध्यानस्थ बसल्या होत्या व त्यांच्यासमोर अचानक एक तेजस्वी प्रकाश प्रकट झाला. त्या प्रकाशातून एक दिव्य बालक प्रकट झाले. ते बालक म्हणजे श्री दत्तात्रेय. तीन मुखांचे, सहा हात असलेले हे त्रिमूर्तीचं एक रूप, अवतारी रूप म्हणून पूर्ण जगामध्ये ओळखले जाते. तर त्या दिवशी पृथ्वीने दिव्य सुगंध देऊ केला. ऋषीमुनी ध्यानस्थ झाले. देवतांनी पुष्पवृष्टी केली. तर हेच होते परमात्मा परब्रह्म आदिगुरु श्री दत्तात्रेय यांचे आगमन. तर अशा प्रकारे या पृथ्वी लोकावर, या भूतलावर श्री त्रिमूर्तींचे म्हणजे श्री गुरुदेव दत्त यांचे आगमन झाले. दत्त महाराजांची कृपा ही आपल्या सर्वांना लाभली. आजही श्री दत्त महाराज या पृथ्वीतलावर आहेत असे मानले जाते. दत्त महाराजांची सेवा जो कोणी मनोभावे व मनापासून करतो त्याला दत्तकृपा ही नक्कीच प्राप्त होते. दत्त महाराजांचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. दत्त महाराजांनी 24 गुरूंची शिकवण घेतलेली आहे. दत्त महाराजांनी आपला पहिला गुरु हा जमिनीला म्हणजेच पृथ्वी मातेला आपला पहिला गुरु मानला आहे व दत्त महाराजांच्या सोबत नेहमी 4 कुत्रे आणि एक गाय पाहायला मिळते. तर यामागची कथा देखील आपण जाणून घेऊयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर कशी वाटली आजची कथा ही कमेंट करून नक्कीच कळवा व अशा अनेक पौराणिक कथा मी तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.